नमस्कार. गणपती पूजा साहित्य किट, ज्यांचे गणपती 5 दिवसापेक्षा जास्त आहेत त्यांच्यासाठी सर्वाधिक गणेश पूजा साहित्य असलेले किट फक्त आमच्याकडेच. आमच्या किटमध्ये आहे हळद, हळदीची पिंजर, अबीर, गुलाल, ओले अष्टगंध, शेंदूर डबी, अक्षता, अत्तर, कापूर पाव किलो आहे, 5 ते 7 दिवस आरतीला पुरू शकतो. धूप 100 ग्रॅम आहे, सुगंधी सुवासिक अगरबत्ती, समईसाठी वाती, त्यानंतर फुलवाती, तुपामध्ये भिजवलेल्या वाती आहेत, 2 पाकीट आहेत. कापसाची वस्त्रे 5 दिवसांसाठी प्रत्येकी एक, असे एकूण 5 नग. जानवी जोड, सुपारी मोठी 10 नग, गणपती बाप्पाला आवडणारा गूळ मोदक, घर शुद्धीकरण करण्यासाठी गोमूत्र बाटली, मध बाटली, पंचामृतासाठी मध आणि तूप, ओटीपुडी, यामध्ये 5 अक्रोड, 5 बदाम, 5 हळकुंडे, 5 सुपारी. त्यानंतर हळद, कुंकू, अबीर, गुलाल, गंध अक्षता काढण्यासाठी प्लॅस्टिकचे 6 द्रोण, समईतील तेल गळून समई खराब होते, ते होऊ नये यासाठी समई कडी, 2 निरांजन कडी, खराब होती रांगोळी काढण्यासाठी सजावटीसाठी रांगोळी, देवांची भांडी देव घासण्यासाठी चमक पावडर. त्यानंतर गणपती बाप्पाला अलंकार हार म्हणून कापसाच्या वस्त्राचा बनवलेला सुंदर असा 170 रुपये किमतीचा कापूस वस्त्र हार. या सर्व वस्तूची किंमत 1200 रुपयापेक्षा जास्त आहे, परंतु गणपती ऑफर म्हणून या सर्व वस्तू फक्त 1000 रुपयामध्ये. धन्यवाद.